किटू, काय काय होतंय? झोपायचं तुला बाबडी? ए किट्या, किटू, किटू, नाटकं बघा त्याची नाटकं, झोपायची कशी नाटकं करतोय. झोपलेला नाहीये. मी नुसते उठून आत जरी गेले ना किचनमध्ये की लगेच उठेल, पण आवाज दिला ना मी त्याला, त्याच्यामुळं मग तो जसं काय मी झोपतोय. हो ना किटू? हे बघ, नुसते उठलीये मी, उठून उभीच राहिली.
किती आगाव आहे रे तू? आ, एवढा कसा नाटक करायला शिकलास तू? हा, होय रे. हा, इकडं बघ तू माझ्याकडं. एवढा नाटकी कधीपासून झाला तू? कसं काय शिकला? कोणाकडनं शिकला एवढी नाटकं? हा, कोणीतरी आहे का? कोणीतरी आहे तुला? हा, ह्याच्यासाठी मी एक आणखीन एक घेऊन येणार आहे मांजर. आहा आहा. तर कमेंट करून सांगा, आणू की नको आणू ह्याच्याबरोबर आणखीन एक मांजर. काय बघ, मी काय करते का तुला? बघितलं ना किती आघावे. हे बघा. काय केलं होतं का मी त्याला? पण नाही, अजिबात एखादी गोष्ट जागेवर ठेवत नाही, हो ना? किटो, ए किटो.
हे बघ, तिथं बसायची जागा नाहीये. तुला मी लय वेळा सांगितलंय, तिथं बसायचं नाही. तिथं चपला बिपला ठेवतो आपण. उठ लवकर, उठ लवकर, तिथनं उठ. इथं नाही बसायचं. तू शान आहे ना बाबडे. उठ उठ उठ. रगीलवाणी नको वागू. हा, चला चल, त्या जागेवर जाऊन झोप. चल, तुला झोपायचं असेल ना, तू तिथं झोप. हे बघ, इथं झोप, बस. धर. टाकू नको खाली, खाली टाकू नको. खेळतो काय? जागा आहे का खेळायची? ते बघ. हे बघा, हे घर आहे त्याचं. त्याला हे घरात आजी खूप आवडतं, म्हणून मी हे घर आणून ठेवलं इथं. त्याच्यात झोपतच नाही आता. सारखा पसारा करतो, सारखा पसारा करतो. आज तब्येत ठीक नाही आहे माझी, पण यांनी मला आज त्रास दिलाय. पायामध्ये काटा मोडला होता माझ्या, त्याच्यामुळं मला काही खूप त्रास होत होता. हे पाहू शकताय तुम्ही, काट्याचं असं हे झालंय, तो निघतच नाहीये. पण त्यांनी मला अजिबात म्हणजे अजिबात बसूनच नाही दिलेला. सकाळपासून त्रास देतोय मला. कुठे गेला बॉल? कुठे आहे? हाय की बाई इथं आहे. किटो बसले जाऊन, दमलं, लगेच दमतं. एवढा कसा काय हटेली झालाय काय माहिती आहे. बघा, मी तू बॉल फेक आणि मी खेळतो. हे बघा.
जोरात फेकायचा, येणार नाही पुढं. असं आहे का तुमच्याकडे पण असा पार्टनर की जो बॉल खेळ तुमच्या बरोबर? बघितलं का कसं फेकतोय? कोण नाही आलं बाहेर? नाही आलं कोण? मी नाही जाणार तिकडं आणायला आता. मी नाही आणणार. आता गेलं खाली ग बाई. किती मला नाही जाता येणार, तुला जावं लागल. जा. मला नाही जाता येणार, तुला जावं लागल. मी नाही जाऊ शकत इतक्या आतमध्ये. जा, घेऊन ये जा पण. आतमध्ये गेलाय किटो. आतमध्ये, खाली खाली. टिटो, इकडे चल. नवीन शिकलाय दरवाज्यात जाऊन बसायचं. काय तिथं? हा, काय इथं? कोण नाही येणार तुला न्यायला. चल. करतो. काय आलं? पसारा बघा, पसारा. हे काढलंय, ते काढलंय, तिकडचा सगळा पसारा केलाय. हा आणि हा आहे त्याच्या पाठीमागं, की त्याला एवढं सुद्धा कळत नाही की आज आजारी आहे मी, पण पसारा नको करायला म्हणून. हा गेला खाली. आता येईल ना बाहेर. चला, म्हटलं थोड्या वेळासाठी लाईव्ह जावं. हे बघ, बसला दिसतोय का बदमाश?
मी जर झोपले ना मग माझ्याकडे येणार आणि मला त्रास देणार. त्याचं म्हणणं असतं कायम तो खेळणार आणि मी पाहत बसायचं, तो झोपणार मी पाहत बसायचं. गेला आतमध्ये बघा, पाहिलं म्हणून एवढा तर आघाव आहे. सापडला बॉल त्याला. किटू बॉल बाहेर काढ, बॉल दे, बॉल बॉल आण, चल आण बॉल, आण, मी बॉल खेळते तुझ्याबरोबर, ये चल. जाऊ दे, तो आता खाली जाऊन बसलाय, तुम्हाला दिसत असेल नाही माहिती नाही, खाली जाऊन बसलाय तो. ठेवते मी आता, लाईव्ह करते बंद. पुन्हा जर तो खेळाच्या मूडमध्ये आला तर मी पुन्हा लाईव्ह करेल. तोपर्यंत त्याच्या नवीन चॅनलला सबस्क्राईब करा. त्याची लिंक मी टाकलेली आहे डिस्क्रिप्शन सॉरी कम्युनिटी पोस्टमध्ये. प्लीज तिथे जाऊन त्याला सबस्क्राईब करा, म्हणजे मला तिथे लाईव्ह येता येईल. बघा इकडे आलात, बघितलं का? आघाव आहे पक्का आघाव. तो काय झोपणार वगैरे नाही आहे. ते बघा खेळायच्या बरोबर. आत्ताच तो टेबलचा क्लॉथ मी नीट केलाय, आता तो परत बघा कसा करेल. आणि अशा ह्या दोऱ्या आहेत ना त्याच्यासाठीच बांधलेल्या आहेत, कारण त्याला ते खेळायला आवडतात. भरपूर ठिकाणी बांधलेल्या आहेत. दोऱ्या बांधल्या नाही तर तो पडदे खराब करतो, नखांनी त्याला बिळं पाडतो, म्हणून तशा दोऱ्या बांधल्यात मी. जिथं जिथं माझ्याकडे खिळे अवेलेबल होते तिथं तिथं मी अशा दोऱ्या बांधल्यात. तो त्या दोऱ्यांना मस्त खेळत असतो. त्याला माझा आवाज येतोय तर थोडासा तो आता बॉक्समध्ये जाईल. हे बघा, त्याला बॉक्सेस खूप आवडतात. तुम्हाला दाखवते मी. मस्त सेटल होतो जाऊन आतमध्ये तो. हे बघा, जाऊ दे त्याला आता मी थोडंसं एकटं देते टाईम, नाही तर मग कसं होतं तो चिडचिड करतो जर त्याला एकट्याला जा वेळ नाही ना दिला तर. आता बघा दरवाजा वाजला बाहेर की लगेच चालला तिकडं. आता ह्याला दरवाजा उघडता येणार आहे का? तिथं जाऊन बघत बसणार, आवाज घेत बसणार, वाट बघत बसणार. आणि दरवाजा जर उघडला ना हा जाणार सुद्धा नाही हा कोणाकडं. तुम्हाला दाखवते मी आता त्याची गंमत. दरवाजा उघडला ना पळून येईल परत रिटर्न.
ह्यांच्या घराच्या बाहेर जायला आवडतं त्यांना. तिकडं नाही जायचं. तिकडं चप्पल काय आहे? शे नो नो. चला आतमध्ये किटू, चला आत, चला आत, आत चल. मी दरवाजा लावून घे ना मग चालले मी. यायचं का नाही तुला? जाऊ का मग मी? चालले आम्ही. दरवाजा लावू का मी? किती बेकार आहे रे. त्यांच्या तिथं काय आवडतं तुला रे? ते घेत पण नाही तुला आतमध्ये. चल रगील, नेत पण नाही तुला ते कधी आतमध्ये. तुझं काय तिथं आतमध्ये काम? त्यांच्या दरवाज्यात जाऊन बसतो, ते नेतात का ते तुला? हा, आमच्या शेजारच्यांच्या दरवाजाच्या बाहेर त्याला आवडतो खूप ना, पण ते दरवाजा उघडत पण नाही त्याचा आवाजाने कशाने. मे बी ते घाबरत असतील मांजरांना वगैरे त्यामुळे. पण हा तिथेच जाऊन बसतो, दुसरीकडे जात नाही. नाही तर मग चपलांचे वास घेत बसतो. हा, चपलांचे वास घेत बसतो. काय नाही. हा, इकडं बघ किटू, तू असं का करतो? हा, तुला काय होतं? इकडं बघ, इकडं बघ, नाराज नाही व्हायचं. मी असे फटके देईन मग. हा, पळाला आता आतमध्ये. आम्हाला राग तर पटकन येतो है ना? आम्हाला राग तर खूप लवकर येतो. आम्ही भांडायला रेडी असतो. ते बघा, हे बघा, हे बघा, आम्ही भांडायला रेडी असतो, कधी पण भांडायला रेडी. खा. मला मारणार आहे तू, मला मला मारणार आहे तू, मला मारणार आहे तू. हां, एवढं नखभर नाही मला मारतंय. बघितलं कसं आहे, बघितलं किती आगाव आहे, बघितलं किती आगाव आहे, बघितलं किती आगाव आहे, बघितलं किती आगाव आहे, बघितलं. हे बघा, हे बघा, हे बघा. आता कुठं जाशील, आता कुठं जाशील, आता कुठं जाशील, आता कुठं जाशील? कायम कुठेतरी पळतो. हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा. पळाला खाली. हा खाऊच आता मी खाऊच खाते. किटूचा खाऊ कोणाला पाहिजे? खाऊनच टाकते मी किटूचा खाऊ. आता कसं येईल बघा, हे बघा. मी देणारच नाही आता, तू फक्त येच, तू ये फक्त, खाते मी आता. मजा बघा आता. तो घरी चाललाय त्याच्या, तिकडे आवाज घेऊ नको, इकडे चल, इकडे धर धर.
तर आता कुठे जाशील तू? नाही, काही नाही. आ लालची, दिवसभर खायलाच द्यायचं ना तुला? होय, नाही? ऐक ना, कसला बेकार आहेस रे तू. ऐक ना थोडासा, ऐक इकडं बघ. काय? म्याऊ म्याऊ म्याऊ. काय? म्याऊ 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 म्याऊ. ए, ऐकत जा. इथं बस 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 लवकर. ऐ गप, आवाज नको मला अजिबात. काय करताय तुला कोण? उगाच ओरडत राहतो. होय, काय होतंय? हा, नुसती मस्ती पाहिजे न बघ तुला. त्या बाग शैतान. हातामध्ये येत नाही आता, पकडलंय म्हणून, नाही तर इतका आघाव आहे ना. हे बघा, त्याला ह्याच्याबरोबर खेळायला खूप आवडतं बघा. <laughs> <laughs> आता एवढ्या वरती चढता येणार आहे का सांगा बरं? हम्म? तिकडे जाऊ नको, अडकतो तिकडे गेलं की. हा घे. बघितलं का? पडला येडं कुणीकडचं. असंच पडत असतं सदा ना कदा, गोल मोल मोल गोल करून करून पडतं. बघा इथं बसले, इथं बघा इथं बसले. आता भांडल माझ्या बरोबर, हात लावायचं नाही अजिबात, है ना? कसं लागलं, कसं फटका बसलं? बाय कर, चल बाय कर, चल बाय कर, बाय.